नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड व उमरखेड डांकी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती उमरखेड या ठिकाणी आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी आवक दोनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ आवक एक हजार पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.